नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो परंपरा कोकणची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मला असं वाटतं 1 ते 1.5 महिन्याच्या कालावधीनंतर आपल्या यूट्यूब चॅनलवर हा नवीन ब्लॉग शूट होत आहे. बराच का टाईम गेला, तुमच्याशी माझं बोलणंसुद्धा होत नाही व्यवस्थित, पण तुमचं प्रेम हे असंच आपल्या यूट्यूब चॅनलवर कायम ठेवा. तर मित्रांनो, आज आपण काल म्हणजे मध्यरात्री 1च्या दरम्यान आजचा टायमिंग होता, आपण निघालो होतो आपल्या घरातून, नालासोपारावरून आपण निघालो होतो अलिबाग भाल येथे येण्यासाठी. उद्या 16 जून 2025 रोजी दरवर्षीप्रमाणे पालखी सोहळ्याचा हा जो उत्सव आहे, हा उत्सव आपण साजरा करण्यासाठी इथं आलो आहोत. आणि माझ्याबरोबर बरीचशी कोकणी यूट्यूब मंडळीसुद्धा देखील आली आहे. कोकणी निखिल आज संध्याकाळी येणार आहे आणि बाकी आम्ही 5 जण म्हणजेच कोकणकर RJ, मागच्या वर्षी आम्ही होतो कोकणची कला संस्कृती म्हणजेच प्रथमेश पडावे आणि माझे बाकीचे 2 मित्र रत्नागिरीचे, ते देखील यावर्षी आले आहेत. आज स्पेशल पर्सन म्हणजे कोकणकर RJ Rahul Gawali म्हणून आज आले आणि त्याचबरोबर दुसरं म्हणजे कोकणी निखिलसुद्धा आपल्याबरोबर येणार आहे. संध्याकाळी तो अलिबागला पोहोचेल. बघूया, पावसाचा जसा अंदाज पकडून तो येणार आहे, बघूया. तर मित्रांनो, ऑफकोर्स 2 दिवस आहे, 2 दिवसाची आपला मुक्काम असतो. पालखी सोहळ्यासाठी आपण येतो आणि 2 दिवस आल्याच्या नंतर 2 दिवस मुक्कामाला राहायचं कुठे? तर अलिबागला बरेचसे माझे मित्रपरिवार आहेत, त्यांच्यामुळे हे पॉसिबल होतं आहे. आज भाऊला खूप खूप धन्यवाद की त्यांनी आमची सगळ्यांची इथे राहायची वगैरे व्यवस्था केली. आणि मित्रांनो, लवकर भेटूया. आजचा दिवस आहे, तर आज ऑफकोर्स अलिबाग आपण टोटल फिरायचं, म्हणजे टोटल नाही, एक पार्ट आपण फिरायचा प्रयत्न करणार. बघूया कसं काय, भेटूया लवकर. See you soon. आता चाललो आहे आम्ही रेवदंडा बीचला. रेवदंडा बीचला जाण्याच्या आधी इकडे माझ्या उजव्या बाजूला या साईडला रामेश्वर मंदिर आहे, मोठं मंदिर आहे या साईडला, नामांकित मंदिर आहे. आणि बरेचसे यूट्यूब ब्लॉगरसुद्धा इकडे आले, आपले कोकणकर RJ वगैरे सगळे पूर्ण फॅमिली. आपल्या भावाचा ब्लॉगसुद्धा चालू झाला या साईडला आणि <laughs> जबरदस्त असे.
आपण मस्त ब्लॉग चालू आहे.
तर मित्रांनो, आता आपण पाठीमागे बघू शकता रामेश्वर मंदिर आहे. इथं आलो, दर्शन घेतलं. खरं तर आतमध्ये व्हिडिओ काढण्यास बंदी आहे, त्याच्यामुळे आपण आतले गाभाऱ्यातले वगैरे व्हिडिओ दाखवू शकत नाही. ज्योतिर्लिंग आहे रामेश्वर मंदिर, रामेश्वर महादेवाचं ज्योतिर्लिंग इकडे आहे पाठीमागे. आणि हा आजूबाजूचा परिसर आहे, तलाव आहे इथे जबरदस्त, विठ्ठलाचं मंदिर आहे, गणपती गणेशाचं मंदिर आहे. तर असं काहीसं मंदिर इथं आहे. तर मित्रांनो, आता जस्ट आपण आलो आहे रेवदंडा फोर्टला, पण काही कारणास्तव रेवदंडा जो फोर्ट आहे हा बंद ठेवण्यात आला आहे. आणि या साईड समोर हे जे सगळं दृश्य तुम्ही बघू शकता, खूप प्राचीन असं दृश्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला हा जो फोर्ट आहे. या साईडला तुम्ही हे तोफं पण बघू शकता. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला हा फोर्ट, वखारवाले जे व्यापारी लोक यायचे त्या काळामध्ये, तेव्हा इकडे बोटी वगैरे लागायच्या, त्यांच्या जहाज वगैरे बोटी लागायच्या आणि त्यांचा व्यापार हा पूर्ण महाराष्ट्रावर व्हायचा. आणि इथूनच सगळा ट्रान्सपोर्ट वगैरे बरंच. नंतर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं आरमार जेव्हा उभं केलं त्या टायमिंगला हे जे किल्ले आहेत, हे थल कोकणातले हे जे किल्ले आहेत, हे किल्ले त्यांनी स्वतः काबीज केले ते आहे. मित्रांनो, या इतिहासाबद्दलची थोडक्यात माहिती द्यायचा प्रयत्न करतोय, जेवढे जमेल तेवढे. तर जे काही आहे आतमध्ये जायला भेटत नाही आहे काही कारणास्तव, पण ही तुम्ही तोफा वगैरे बघू शकता या साईडला, सध्या बंद ठेवलं इकडे. आणि ही इमारत आहे, हे त्या काळातलं मला असं वाटतं हे पॉवर हाऊससुद्धा असू शकतं.
चला तर मित्रांनो जाऊया पुढे. आता बघूया इकडून कसं पुढे ट्रान्सपोर्ट आपण पुढे ट्रॅव्हल करणार आहे. पुढे अजून काय आपल्याला बघायला भेटतं की आपण डायरेक्ट घरी जाऊ, दोघांपैकी एक होऊ शकतं. बघूया आता ह्याच्या पुढे काय प्लॅनिंग आहे, कसं काय. ठीक आहे, चला भेटूया. तर मित्रांनो आपल्याबरोबर आज आहे कोकणकर आरजे आणि आज त्याचं एक नवीन गाणंसुद्धा रिलीज झालेलं आहे. आपल्याबरोबर कोकणकर आरजे आहे, या साईडला बघू शकता. कोकणची कला संस्कृती प्रथमेश पाडावे देखील आपल्याबरोबर आहेत. तर मित्रांनो आज कोकणी निखिलला आम्ही आता जस्ट आणायला जातो ST स्टँडला, अलिबाग ST स्टँडला.
तू माझी वेडी राधिका.
तर आज मित्रांनो
अरे हो,
तू माझी वेडी राधिका.
अरे हो,
नाही, गाण्याचं नाव आहे, सांगतोय मी.
राहुल
गाण्याचं नाव आहे राहुल गवाई फोटोग्राफी चॅनलवरती गाणं आलेलं आहे, तू माझी वेडी राधिका.
वेडी राधिका.
वेडी राधे.
तर मित्रांनो जस्ट त्याला आपण आता विचारायचं आहे की ही गाण्याचं सक्सेस मस्त जबरदस्त असा पीकवर पकडलेला आहे आणि थोडंसं त्याला मला विचारायचं की या गाण्याची संकल्पना आणि कसं काय टोटल सगळं मॅनेजमेंट आणि हे सगळं कसं काय मॅनेज केलं आहेस.
हा, सगळ्यांच्या सोबतीन झालं सगळं. पतू पण होता त्या दिवशी आणि सगळी पूर्ण team, CSP team, Kokankar RJ team, सगळे पूर्ण सगळ्यांनी मेहनत केली आहे भरपूर गाण्यासाठी. रिझल्ट तर तुम्ही बघितलंच असेल, बघितलं नसेल तर जाऊन बघा चॅनलवरती आणि आपल्या प्रतिक्रिया करा.
BTS पण लवकरच आहे,
BTSचे व्हिडिओ येतील चॅनलवरती लवकरच, कोकणकर RJ blog चॅनलवरती.
पण हसू नका.
आणि BTS अगदी मजेशीर आहेत सगळे, झुला बांधण्यापासून सगळे रेकॉर्डिंग वगैरे सगळे BTS येतील आपल्याकडे. बघा कोकणकर RJ चॅनलवरती.
मित्रांनो नक्की बघा कोकणकर RJ blog या यूट्यूब चॅनलवर आणि भेटूया मित्रांनो. आजचा ब्लॉग हा जो आहे इथेच एंड करतो. भेटूया उद्याच्या आपल्या भालावरच्या एकविरायच्या
याच्यातलं दिसतंय काय?
पण आता रात्री अलिबागला, अलिबाग बीचवर जायचं, ते पण दाखव.
हां,
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
भालावरच्या एक ए थांब ना दादा. तर मित्रांनो भेटूया उद्या भालावरच्या एकविरायची पालखी सोहळाचा जो कार्यक्रम आहे उद्या.
टाटा बाय बाय. हा व्हिडिओ थांबवतोय आम्ही, <laughs> भेटू पुढच्या
उद्या.
जेवायचंय पण.
व्हिडिओमध्ये. उद्याचा व्हिडिओ खास असणार आहे, कारण आम्ही एकविरा आईच्या पालखीसाठी आलो इकडे. तर सगळे कोण कोण असणार ते परत पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, सगळे मित्रमंडळी आणि मजा मस्ती असणार आहे. भेटूया.
नाही तर जायला भेटला.